अरे बाप, फ्री वगैरे काहीच नाही, जेवढे घ्याल किंमत वगैरे कमी काहीच नाही करत ते. आता बघू आम्ही दुसऱ्या दुकानात बघू, या दुकानात आपल्याला काही जमत नाही. बायका मागे राहिल्यात आणि आमच्या गणेश बघा कशी दिलेली आहेत. आहा, ए बाबा. हॅलो एव्हरीवन, जय maharashtra
आणि जय शिवराय. आणि नवीन ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि मस्त सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे.
आणि आम्ही आत्ताच जाऊन आलो मोठ्या पंढरीला,
पांडुरंगाचे दर्शन घेतले आम्ही पंढरपूरला जाऊन आणि आता आम्ही चाललोय धाकट्या पंढरीला.
धाकट्या पंढरीला.
सो 15 दिवस बोंबला, आपल्याकडे असं म्हणतात बोंबला विठोबाची यात्रा. सो
हा, फेमस ही बोंबल्या विठोबाच बोलतात त्याला.
sajgaonला जे मंदिर आहे खोपोलीमध्ये, खोपोली sajgaonच्या इथे मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचे, तिथे 15 दिवस यात्रा भरते कार्तिक एकादशीची. तर आता आम्ही चाललोय तिथे, मस्त रेडी झालोत आम्ही आणि मस्त चाललोय. मोठ्या पंढरीचं दर्शन घेतलं, आता चाललोय आम्ही बारक्या पंढरीचे दर्शन घ्यायला.
चला तुम्ही पण आमच्या बरोबर.
आणि श्रीची ही फर्स्ट यात्रा असेल बोंबल्या विठोबाची.
बोंबल्या विठोबाची. हा, यात्राच पहिली आहे ही त्याची.
आणि त्याचीच यात्रा ती पहिली आहे. आणि बोंबल्या विठोबाला मी पण कधीच नव्हती गेली, लहानपणी गेली असेल तर काय मला आठवत नाही, पण आता
मी एकदा गेल, मी एकदा जाऊन आलो, आता सेकंड टाइम चाललोय.
आम्ही जोड्यानी पहिले चाललोय आणि आमची फॅमिली पण पहिलीच चाललेली आहे. मस्त वाटते. कशी आहे यात्रा मला माहित नाही, तर तुम्ही पण आमच्यासोबत बघणार आहात यात्रा कशी भरलेली आहे, किती मोठी आहे आणि काय ते ऐकून तर खूप होते, म्हणजे तेव्हा ऐकायचो बोंबल्याची यात्रा, बोंबल्याची यात्रा. आता पहिल्यांदा चाललोय आम्ही, खूप मजा वाटते.
सो चला आता आम्ही चाललो बोंबल्या विठोबाला.
चलो
चॅन जायचं, चलो.
जिथे जाऊ तिथं आम्हाला मध्ये असं काहीतरी टाइम गेलाच पाहिजे. अर्धा तास झालाय आम्ही इथे थांबलोय खोपोलीच्या अलीकडे. इतकी ट्रॅफिक, बाप रे, एवढी भरपूर भरपूर ट्रॅफिक आहे. काय प्रॉब्लेम झालाय तेच कळत नाहीये. कंटाळा आलाय आम्हाला थांबून. किती
तर फायनली आम्ही पोचलो जत्रेत. 5:15ला निघालो आणि 7:30ला पोचलो. म्हणजे पनवेलवरून आम्ही 7:15, 5:15ला निघालो आणि 7:30ला पोचलो खोपोलीला जत्रेमध्ये. तर
किती लेट झाला आम्हाला माहितीये, भरपूर ट्रॅफिक मिळाली,
2.25 तास गेले, कारण तिकडे प्रचार वगैरे चालू होता,
रॅली निघालेली.
त्याच्यामुळे आम्हाला 2.25 तास लागले. 1 तासाचा रस्ता, 1 तास पण नाही जात, पण 1 तासाचा रस्ता आणि 2.25 तास लागले. सो ठीक आहे, आता रात्र झालेली आहे. मस्त पाळणे वगैरे, आकाश पाळणे लागलेले आहेत. की आणि मस्त सगळे बघा बघतोय कसे पाळणे. तर आता जातो आम्ही जत्रेमध्ये, थोडे एन्जॉय करतो आणि मग घरी.
वा,
जिंदगी और मौत की मुकाबले,
बचपन के दिन याद आ गए. हा बघा आकाश पाळणा इकडे आहे.
आंधी और तूफानों की टक्कर, जमीन से करीब 25 फुट की लकड़ी की दीवारों के ऊपर
मौत का कुआ, मौत का कुआला जाम मजा यायची.
भीती भीती वाटते.
हा
आकाश पाळण्यात मी एकदाच बसली होती, पण थांबवायला लावली मला.
मी पण एकदा बसलो, त्याच्यानंतर मी काय आकाश पाळण्यात बसलो ना. आणि हा बघा
काय बबली काय
मजा वाटते त्याला, फुल खुश झालाय. आणि सॅटरडे आहे त्याच्यामुळे आज गर्दी पण आहे थोडीशी. कालपर्यंत काही गर्दी नव्हती. ही बघा गर्दी आहे, फुल गर्दी आहे.
टिकट ले ला रोजी तैयार, इसे ना जिंदगी की परवाह ना कोई मौत का डर.
तो या वर्षी अजून त्याला काहीच कळत नाही. पुढल्या वर्षीपासून मला बसायचंच आहे.
Shrihan बसतो प्लेन मध्ये बसतो.
बसतोस?
टिकट वा, टिकट वा, टिकट वाला,
पाळणेच पाळणे, पाळणेच पाळणे, मजा येते इकडे. बाप रे फुल भरले.
कोणीच नाहीये पण ट्राय केली असती नाहीये.
नंतर बघू, येता वेळेस बघूया.
पहिलं
इधर आ जाओ, इधर आ जाओ, इधर आ जाओ, इधर आ जाओ, आ जाओ. हर कोई देखना चाहता ही, देखने की तमन्ना रखता ही, तो आगे बढ़ के लेके अपना अपना हिंदुस्तान के हर कोने को लड़की लग रहा है। ये लड़की जयगा के आसमान में नजर आ रहा है।
तर आता आम्ही पहिले चाललोय दर्शनाला वरती. पायऱ्याने नाही, खाली रस्ता आहे, रस्त्यातून चढतोय म्हणजे पटकन जाऊ, दम नाही लागणार आम्हाला. आणि लहानपणीचे आमचे दिवस आठवले. लहानपणीचे म्हणजे जेव्हा छोटे असताना यात्रेत जायचो आणि ती मजा, खेळणी, पाळणे वगैरे, वाव खूप मजा वाटायचं.
जत्रा म्हणजे एवढी मजा, एवढी मजा. बैलगाडीमध्ये आम्ही जायचो. बैलगाडी म्हणजे आमच्याकडे
आमच्याकडे बैलगाडीत कुठे आवासची यात्रा असते ना नागेश्वरची, तिथे बैलगाडी म्हणजे जातात जास्त करून लोक, है ना.
हा
दम लागला एवढी थोडीशी चाललोय तर. आणि खूप मजा वाटते तेव्हा पाळण्यात वगैरे. आकाश पाळण्यात मी एकदाच बसलेली, म्हणजे थोडी आकल्यामध्ये होती, 10वी 12वीला असेल तेव्हा. आणि अर्ध्यावर त्याला थांबायला सांगितलं, एवढी घाबरलेली मी. आणि नंतर बाकी सगळ्यात आपण लग्न झाल्यावर बसलेलो आहोत ना, आम्ही बसलेलो सगळ्यामध्ये.
हा, एकदा एकदा बसलो होतो.
आता ह्या वर्षी एवढे, हा नाही नाही नाही, आणि ह्या वर्षी एवढे पाळणे वगैरे आहेत ना इथे, बाप रे एवढी मजा वाटते.
तर सगळ्या पाळण्यामध्ये बसलो, सगळे हाऊस. आता कसं आहे ह्याच्यामुळे का आम्हाला जमणार नाही बसायला.
जाऊन बसावं पण बसायला मिळणार नाही. बघू जमलंच तर. बसायचं का?
नाही नको, हा बोलेल थांबवा थांबवा, त्याच्यामुळे न बसलेलं बरं आपला. सो आता पहिले जातो, दर्शन घेतो आणि मग परत खाली उतरतो.
आता पहिले दर्शन घेतोय.
गर्दी काहीच नाही. आता कशी नवीन आत्ता स्टार्ट झाले ना, त्याच्यामुळे काही गर्दी जास्त नाही आहे. माझा गावाला मित्र आहे स्वप्नील, त्याचा दुकान असतो इथे दरवर्षी, तर त्याच्या दुकानात जातो. मजा बघा हा, त्याच्या पहिला बायकोकडे जातो माझ्या. 20 रुपये. आणि हे हे 30 आहे. आणि हे बाकीला आणि मग एवढा
कशाला रे कशाला?
अरे बाबा, फ्री वगैरे काहीच नाही, जेवढे घ्याल किंमत वगैरे कमी काहीच नाही करत ते. आता बघू आम्ही दुसऱ्या दुकानात बघू, या दुकानात आपल्याला काही जमत नाही, जास्त रेट आहे.
ए अन्वी,
आणि ह्या मालकीनबाई आहेत, ह्या मालकीनबाई दुकानाच्या. मालक कुठे गेले? मालक तिकडे बाहेर गेले. आणि त्यांची नात, नाथबाई, नाथबाई. आणि हे दे मला, हे माझं लावतो इथे, म्हणजे पैसे मला येतील पटापट. चालेल ना? हा?
ए बाबूला घे बाबूला.
इकडे झाले तुळशीचं लग्न चालू आणि हा पहिलाच आमचा तुळशीचं लग्न आहे इकडे. तो पण कुठे आम्हाला भेटला, वा रे वा, जत्रेमध्ये बोंबळ्या विठोबाचा. भटजी कुठे मला दिसत नाही इकडे. सावधान. इकडे आता आम्ही मंदिरात चाललो, मस्तपैकी सजवलं एकदम आणि गर्दी काहीच नाही. आणि स्वप्नीलची पोरगी आली आमच्या बरोबर. अन्वी, कुठे चाललो आपण? बाप्पाला, बाप्पाला. वाव.
तर आता फायनली आम्ही दर्शन वगैरे घेतलं. स्वप्नीलच्या इथे आम्ही अर्धा एक तास बसलो. त्याला कन्व्हिन्स केलं चल आमच्यासोबत फिरायला, तेव्हा तो जेमतेम आमच्यासोबत आलेला आहे त्याचं दुकान सोडून आणि इथे तो काहीतरी घेतोय.
अन्वी.
हा
आणि आता आम्ही यात्रा फिरतोय.
कन्व्हिन्स एवढा केला की बाबा कुठे पळून काय चाललंय काय काय त्याचा.
हो नाही, हो नाही, हो नाही. आणि आम्ही बाबा खुश सगळं बघत बसलोय.
आता आम्हाला लाइटिंग दिसते ना रंगीबिरंगी मस्त पैकी.
तो मगाचपासून दुकानातून आम्हाला हात लावतोय.
हो खालून बोर्ड दाखवतोय चल म्हणून चल.
हा चल चल तिकडे चल, लाईट कडे चल.
आता खुश झालाय तो, जाम खुश झाला. त्याला एका पाळण्यात बसवतो आता. बसणार नाही.
ए, मी तोता, मी तोता घे
हे बघ तोता बघ.
तोता घे घे.
नको.
अगं हो बाळा, आपण
पहिले आम्ही कसे फिरायचो सिंगल सिंगल, आता सगळं डबल डबल होऊन गेलाय. बघा बायका मागे राहिल्यात आणि आमच्या गणेश बघा कसे दिलेले आहेत. वा, फक्त 10 रुपये मा, 10 रुपये मा.
मी काही चांगली वाटेल
मस्त वाटते. घालून बघ, घालून बघ.
आंबाड्यावर कधी पण साडी घातल्यावर.
नाही ट्रायल कर, ट्रायल कर. अरे वा, खतरनाक एकदम. घे 4-5 घे.
अरे वा, ही बघ, आणली बघ.
घे घे. Shrihan का आमच्या बसत नाही, त्याचे पाय पोचत नाही. अन्वीला बाय बाय करतो.
बसलेला तो, बसलेला पण ना त्याला पडायला झाला, पाय नाही पोचत.
तर यात्रा वगैरे फिरलो मस्तपैकी आणि आता यात्रेमध्ये काय खाल्लं नाही, भूक लागली.
कारण यात्रेमध्ये खाल्लं तर आम्ही खाऊ शकलो असतो, मग ह्याला कुठून पुन्हा देणार. रात्र झालेली असते, जेवायचा पण टाइम झालेला आहे, म्हणून म्हटलं नको जाऊन बाहेर काहीतरी जेवू. तर आता किती वाजलेत? 11, सव्वा 11:15.
आता 11:30 वाजले, 11:30.
हा, तर मस्त बाहेर आलो आम्ही.
मजा आली यात्रेमध्ये, मजा आली. बऱ्याच दिवसांनी गेलो, जुन्या आठवणी आल्या. पहिला मित्रांबरोबर.
बऱ्याच दिवसातून म्हणजे 2 वर्ष, आता लग्नानंतर आपण 2 वर्षांनी गेलोय. म्हणजे आता मागच्या वेळेस बाबू गेल्या वर्षी, 2 वर्षांनी आम्ही म्हणजे दोघं बाहेर पडलोय.
हा,
आणि जुन्या आठवणी तर ती मजाच, मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिली सोबत ती वेगळी मजा असते.
ती मजाच असते वेगळी. तर आता घरी आलो आणि रात्रीचा वाजलाय 1. नेहमीप्रमाणे आम्हाला लेट झालाय. आणि हा बघा,
त्याला झोप आहे नाही.
तो एकदम मूडमध्ये आहे. आता तो कधी झोपेल, नंतर आम्ही झोपणार.
आणि आम्हाला किती लेट झाला बापरे. आम्ही गेलेलो या आशेने की आम्ही लवकर जाऊ आणि लवकर घरी येऊ.
10 पर्यंत येऊ.
<laughs>
आणि आम्ही काल पण पाणी भरला नव्हता, आज पण पाणी आहे.
काल पण बाहेर होतो आणि आज पण.
आमची टाकी खालीच आहे. आम्ही
पहिली गोष्ट आम्हाला प्यायलाच पाणी नाही आहे. हंड्यामध्ये पण जेमतेम 2-3 ग्लासच पाणी आहे. आता उद्या आम्हाला विकत पाणी आणून प्यावं लागेल, एवढं पाणी सगळं संपलेलं आहे. आणि आज येऊ 10 वाजता तर वाजला 1. आम्हाला निघालो आपण, आम्ही 10:30ला निघालो आम्ही. हां, मध्ये हॉटेल बघत बघत आलो.
10:30ला निघालो.
आणि मग हॉटेलमध्ये बराच वेळ गेला आमचा, कारण की तो खाल्ल्याच्या नंतर मग मी खाणार, त्याच्यामुळे आमचं जवळजवळ 1-1.5 तास तर हॉटेलमध्येच गेलेला आहे. आणि आता मस्त घरी आलो आणि खूप मजा वाटली यात्रेमध्ये, म्हणजे जत्रेमध्ये. असं वाटते कधी गेलेलो काय आठवत पण नाही.
2-3 वर्ष झाले असतील, 3 वर्ष झाले असतील तेव्हा आम्ही गेलो होतो.
आम्ही लास्ट अलिबागची यात्रेत गेलेलो आम्ही, तेव्हा आम्ही दोघंच होतो आणि मस्त फिरायचो. आणि आता मस्तपैकी असं घ्या आणि फिरा.
तर बघितलं, ह्याला मला घेऊन राहावं लागतं कंटिन्यू.
<laughs>
मला काय मजा करायला काय एवढी भेटत नाही. मला खाली बघून चाला, कोणाचा धक्का नाही लागला पाहिजे, हा असा माझा टाइम निघून जातो.
पण मजा येते, पण मजा येते, काहीतरी वेगळं लाईफ मध्ये पाहिजेच ना, काय काय. आणि श्रीला पण मस्त मजा, तो तर बाबा खुशच झालेला खूप, त्याला लाईट बघून असतो, चला बोट दाखवतो असं तिकडे, म्हणजे तिकडे चला तिकडे चला.
लाईट बघून एवढा खुश, एवढा खुश होता.
आणि त्याला गाडीत बसवलेलं मी अन्वी सोबत, तर त्याला बसायचं होतं पण त्याचे पाय पुरत नव्हते, परत त्या एकट्याला बसून उगाच पडला आणि तर इथे वगैरे लागेल म्हणून म्हटलं नको, त्याला गाडीत आम्ही बसवलं नाही. पुढल्या वर्षीपासून गाडीत तो स्वतःच रडेल, मला त्यात बसायचं आहे. सो मस्त मजा आली. आणि काय
काय नाही, आता झोप पण आलेली आहे, थकलेलो आहोत.
आता झोप तर भरपूर आलेली आहे आणि हा झोपेल तेव्हा आम्ही झोपणार आता. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढं मस्त मजा केली आम्ही, जत्रेत गेलेलो.
So
आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye everyone,
good night,
आणि चॅनलला आमच्या नक्की सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि आमचे ब्लॉग जर आवडत असेल तर लाईक करा व्हिडिओना. So bye everyone.
bye bye.
तू बाय बाय करतोस का? आमच्या श्री बाय बाय करताय सगळ्यांना.
Shreyan bye कर.
हा, तू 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 बाय.
बाय बाय.
आम्ही जत्रेत गेलेलो, आम्ही जत्रेला गेलेलो.